वाणी तव परिसोनी आम्ही अनुसरतो. दुरी दुरित करोनी शोधीचे बहकतो. प्रिय येशू, धन्य येशू, ऐक आम्ही प्रार्थितो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील 53व्या अध्यायातील 6व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, आम्ही सर्व मेंढरांप्रमाणे बहकून गेलो होतो, आम्ही प्रत्येकाने आपापला मार्ग धरिला होता, अशा आम्हा सर्वांचे पाप परमेश्वराने त्याचवर लादिले. आजच्या भागात आपण मनुष्याच्या बहकण्याची कारणे पाहूया. त्याच्या बहकण्याच्या ठराविक कारणांपैकी एक आहे वासना. याकोब लिहितो, प्रत्येक मनुष्य आपल्या वासनेने ओढला जातो व भुलविला जातो तेव्हा मोहात पडतो. देहाची वासना, डोळ्यांची वासना व संसाराची फुशारकी मनुष्याला पापात पाडतात व देवापासून दूर नेतात. दुसरे ठळक कारण आहे द्रव्य किंवा धन. कारण द्रव्याचा लोभ सर्व प्रकारच्या वाईटाचे मूळ आहे. त्याच्या पाठीस लागून कित्येक विश्वासापासून बहकले आहेत आणि त्यांनी स्वतःस पुष्कळशा खेदांनी भोसकून घेतले आहे. चुकीची संगत मनुष्याला चुकीच्याच कृती कराव्यास उत्तेजन देते व तो बहकत जातो. उधळा पुत्र तरुणांसाठी एक इशारा आहे. शिवाय चुकीचे शिक्षण मनुष्याला सत्यापासून दूर घेऊन जाते. आजच्या युगात आधुनिक माध्यमांतून मिळणाऱ्या चुकीच्या विश्लेषणाने गोंधळलेले लोक सत्य व ज्ञानापासून दूर दूर जाताना पाहावयास मिळतात. वचनात अगदी कठोर शब्दांत सांगितले आहे, ज्ञानपथापासून जो बहकतो त्याला मेलेल्यांच्या मंडळीत विश्रांती मिळेल. अर्थात सत्य व ज्ञानापासून बहकलेला स्वतःवर मरण ओढवून घेतो. म्हणूनच जसे पौल तिमथ्याला सांगतो तसेच ज्या गोष्टी आम्ही शिकलो आहोत व ज्यांविषयी आमची खात्री झाली आहे त्या सत्याला आम्ही धरून राहावे. ख्रिस्त हाच सत्य व जीवनाचे द्वार आहे. ख्रिस्त येशूमधील विश्वासाच्या द्वारे आम्ही तारण प्राप्त करू शकतो. परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.